तर नमस्कार बहिणींनो, तर माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मी आज इतका भारी इतका भारी व्हिडिओ घेऊन आलेल ना, तर माझा व्हिडिओ बघून तुम्ही म्हणता वाव ताई कसला भारी जुगाड दाखवला आज तुम्ही. तर आपण प्रत्येक कार्यक्रमाला जातच असतो, कोणत्याही कार्यक्रमाला जायचं म्हणलं का आपल्या डोक्यात पहिल्यांदा आपण गजरा मारत असतो. आणि आपल्या कोणत्या बी कार्यक्रमाला अख्खा दिवस आपला जात असतो, आपण अख्खा दिवस बाहेरच असतो. कार्यक्रमाला गेला कोणत्या पण जावा, लग्नाला जावा, कोणाच्या बर्थडेला जावा, कोणाच्या साखरपुड्याला जावा, कोणत्याही कार्यक्रमाला गेला दिवसभर आपण बाहेर असतो. पण ज्या टायमिंगला आपण गजरे विकत घेऊन लावतो तो गजरा शंभर दीडशे दोनशे रुपयाचा आपण गजरा घेत असतो आणि आपल्या केसात माळत असतो. पण ती लगेच म्हणजे दोन तीन तासातच खराब होऊन जातात. आपले दोन तीन तासात गजरे, दोन अडीचशेचे गजरे दोन तीन तासातच खराब होतात, लगेचच दोन तीन तासात खराब होऊन आपल्या ते काढून फेकावं लागतात. अख्खा दिवस आपला कार्यक्रमात जातो, पण आपण दोन तीन तासातच आपले गजरे काढतो आणि फेकून देतो, कारण की तो गजरा लगेच सुकत असतो. तर मी आज तुमच्यासाठी इतका भारी गजरा आणलाय ना, आणि आबोलीचा आणलाय, अबोली आणि पांढरा कलरचा गजरा मी मस्तपैकी घेऊन आले तुमच्यासाठी. आणि असा गजरा बनवायचा आहे तो तुम्ही दहा पंधरा वर्ष जरी घातला ना गजरा तरी सुकणार नाही, इतका भारी गजरा मी घेऊन आले तुमच्यासाठी. तर आपल्याला आता गजरा कशापासून बनवायचा ते सामान अगोदर मी तुम्हाला दाखवते. ती आहे लोकर. तर हा अबोली कलरचा लोकर घेतलाय मी आणि हा पांढऱ्या कलरचा लोकर घेतलाय. त्या लोकरीपासून आपल्याला असला भारी गजरा बनवायचा ना की दहा पंधरा वर्ष जरी तुम्ही वापरला ना तरी तो खराब होणार नाही, तो सुकणार नाही, काही होणार नाही त्या गजऱ्याला. इतकाच भारी गजरा आज आपल्याला बनवायचा आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला आहे ना ही लोकर पहिल्यांदा अशी काढून घ्यायची यातनं. तर मी आपल्याला जेवढा गजरा घ्यायचा ना तेवढी साईज बनवून घ्यायची. तर मी आज एवढा गजरा बनवणार आहे. तर तुम्हाला जितका मोठा बनवायचा असेल किंवा छोटा बनवायचा असेल तुम्ही बघू शकताय. तर आज मी एवढा गजरा बनवणार, त्यामुळे एवढीच साईज मी घेतली. तर ही आपल्याला अशी करून घ्यायची. ह्या प्रकारे आपल्याला हा गजऱ्याची लोकर काढून घ्यायची. तर मी हे दोरा आठ घेणार आहे, आठ वेळा असं आपण करायचे, म्हणजे हे आठ वेळा दोरा आला पाहिजे असं करायचं. तुमच्या मनाने किती घ्या, आठ घ्या, दहा घ्या, जितका जास्त घेता तितका चांगला दिसणार आहे, त्यामुळे काही अडचण नाही. तर आता आपल्याला हा गजरा आहे ना इथं कट करून घ्यायचा आहे. हा दोरा दिसला का तुम्हाला किती घेतलाय मी दोरा? तर हा दोरा ना इथं कट करायचा, पण कट करायच्या टायमिंगला आहे ना आपल्याला हातात घेऊन कट करायचं नाही, असं खाली ठेवायचंय. दिसला का तुम्हाला? व्यवस्थित असा ठेवा. आणि त्याच्यानंतर इथनं आपल्याला कट करून घ्यायचंय. तर परत एकदा आपल्याला तसंच करून घ्यायचंय. तर हे ठेवायच्या टाइमला असं पसरून ठेवा, हे असं दोरा ठेवा. त्यानंतर आपल्याला दुसरा दोरा घ्यायचा आहे, आपल्याला तेवढ्याच मापाचा घ्यायचा आहे, म्हणून अगोदर माप बघू आपण. हा, तर आपण एवढा घेतलाय गजरा.
तर तुम्हाला जितका मोठा गजरा बनवायचा म्हणजे तीन पदरी करून घालायचा गजरा, चार पदरी घा-, घालायचा गजरा, त्याचप्रमाणे तुम्ही दोरा घ्या. तर मी एवढा गजरा घेतलाय बनवून दाखवायला तुम्हाला. तर मस्तपैकी असा पांढरा गजरा सुद्धा आपण ह्याचा बनवू शकतोय आणि अबोली आणि पांढरा असाही बनवू शकते. तुम्हाला जसा बनवायचा ना तसं तुम्ही बनवू शकताय. तर इथं मी आज अबोली कलर आणि पांढरा कलर तुम्हाला दाखवलाय. तुम्हाला जर फक्त पांढऱ्या कलरचा जरी बनवायचा असला ना तरी बनवू शकताय तुम्ही आणि छान पण दिसतो. पण मला अबोली कलरचा आवडतो, अबोली आणि पांढरा गजरा, त्यामुळे मी बनवून घेणार आहे अबोली आणि पांढरा गजरा. तर हे आपल्याला काय करायचं माहितीये का, साईडला ठेवायचा हा दोरा, ह्याच्या शेजारी जिथं मी हा पहिला दोरा ठेवला ना त्याच्या शेजारी आपल्याला हा दोरा ठेवायचा आहे. तुम्हाला दिसत असेल ह्याच्या शेजारी मी ठेवला. आणि इकडे तिकडे असं टाकू नका, कारण की ह्याचा गुत्ता होऊ शकतोय. ही दोरा लगेच ह्याचा गुत्ता होतो आणि दोरा का गुत्ता काढायचं म्हणलं ना का त्या दोराच्या गाठी होतात. त्यामुळे आपल्याला दोरा घ्यायच्या टायमिंगला एक ह्या साईडला ठेवायचा आणि एक ह्या साईडला ठेवायचा. तर आता मी अबोली कलरची लोकर घेतली. तर अबोली कलरच्या ह्याला पण नाही आपल्याला हाच माप घ्यायचंय. तर बघा मी अगोदर माप घेते, एवढं माप घेतलंय. तर तुम्हाला दिसतंय का, परत एकदा मी दाखवते. हो का, एवढं माप घेतलंय मी. तर हे एवढं माप घेतलंय. पहिला जो दोरा आपण ज्या मापात घेतो ना बाकीचे तशीच माप घ्या, कारण की जरा हुकाय चुकाय नको माप आपलं, म्हणून त्याच मापाने आपण गजरे करून घ्यायचं. तर आता मी इथं अबोली कलरचा दोरा घेतलाय. तुम्हाला जो आवडेल तो घ्या बरं का. तुम्हाला फक्त पांढरा जरी आवड-, आवडत असला ना गजरा तर घ्या. तर आपल्याला एवढाच गजरा घ्यायचा, दोरा घ्यायचा आहे, ले नाही घ्यायचा. की आपण जरी हे घेतलं ना पांढरा चार पट घ्यायचा तर हे दोन पटच घ्यायचा, असं आपल्याला करायचंय. म्हणजे चार पट आणि दोन पट तुम्हाला कळालं का? पांढरा दोरा जर आपण आठ पदर घेतला ना तर हे चारच पदर घ्यायचा आहे. असं चार पट आणि दोन पट मी सांगते की आपल्याला हे मी आठ पदर घेतल्यात, ही आणि ही आठ पदर घेतल्यात तर हे फक्त चारच पदर घेतले. अबोली कलरचा दोरा आहे ना कमी घ्यायचा आहे जरा, आपल्याला जास्त घ्यायचं नाही. आणि त्या टाइमला आहे ना दोरा घेतल्याच्या नंतर आपल्याला फक्त ह्याला असं करून घ्यायचं आहे, ह्याला वेगळं असं काही करायचं नाही, फक्त याला असं करून घ्यायचं. हे कशासाठी का आता आपल्या चार दोरे आपण जे घेतल्यात ना ते असं वेगवेगळे दोरे व्हायला नको, त्यामुळे हे आपल्याला फक्त असं करून घ्यायचंय. लय नाही करायचं ते काही लयच असं हे झालं पाहिजे, असं गोल पॅक झालं पाहिजे असं काही नाही. फक्त आपल्याला एकदा हात फिरवून घ्यायचा त्याच्यावरनं, का तर हे दोरा सुती असतो आणि तो एकामेकाला असं चिटकून राहतो, त्यामुळे आपल्याला एकदा असं करून घ्यायचंय. तर आता या लोकरीला आपण पिळा घालून घेतलेला आहे. लोकरीचा दोरा म्हणा किंवा लोकर म्हणा, ह्याला काही म्हणलं तरी चालतंय. तर ह्याला पिळा घालून घ्यायचा आपल्याला. आणि जो मी पांढरा दोरा इथं तुम्हाला ठेवलेला दिसतोय ना आपली लोकर, तर ह्या लोकरीला आहे ना आपण असं नीट करून घ्यायचं अगोदर बरं का. आणि त्याच्यानंतर ही बी लोकर ह्याच्यावर ठेवून द्यायची, व्यवस्थित माप आहे बघा, हे बरोबर ह्याच्यावर ठेवून द्यायची आपल्याला.
दिसला का तुम्हाला? ह्याच्यावर मी ठेवलंय. ही व्यवस्थित लोकर ठेवून द्यायची बरं का. ठेवायचं मेन काम महत्वाचं आहे बरं का. ह्याच्यावर व्यवस्थित ठेवला ठेवता आलं पाहिजे आपल्याला. आणि त्यानंतर जो हा पांढरा लोकर आपण घेतलेला आहे ना, हा लोकरीचा दोरा पण आपल्याला ह्याच्यावर असा ठेवून घ्यायचा आहे. ह्यातनं दिसतोय तो दोरा आणि दिसलाच पाहिजे, दिसला नाही पाहिजे असं नाही, दिसलाच पाहिजे बरं का. ते व्यवस्थित ह्याच्यावर ठेवून घ्या बरं का. हे असं हे आपल्याला असं नुसतं एक कवर द्यायचा आहे पांढऱ्या कलरचा वर्ण, म्हणून आपल्याला ह्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसला असेल ही लोकर मी कशी ठेवून घेतली. अगोदर पांढरी लोकर हातरली, त्याच्यानंतर अबोली कलरची लोकर हातरली, त्याच्यानंतर एकदम पांढऱ्या कलरची अजून लोकर हातरली आहे मी. तर तुम्हाला जितका मोठा दोरा घ्यायचा ना तितका तुम्ही घेऊ शकताय. तर मा-, मी किती माप घेतले तुम्हाला दाखवलेच. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हा दोरा इतका कट करून घ्यायचा आहे. लय मोठा बी घेऊ नका, कारण की गुत्ता होतो, मग आपल्याला परत ते गुत्ता काढत बसण्यापेक्षा ना आपण घेताना छोटा दोरा घ्यायचा आहे. आणि इथं असा हे उचलायचं आणि ह्याच्या खाली ठेवायचं. दिसलं का तुम्हाला? आणि इथं आपल्याला हे बांधून घ्यायचंय. गाठ इथली पॅक बांधा बरं का, अशी ढिल्ली बांधू नका, ही गाठ पॅक झाली पाहिजे अशी बांधायची. तर इथं मी एक गाठ बांधली, त्यानंतर अजून त्याच्यावरती अजून एक गाठ देणार आहे. तर आपल्याला दोन गाठी बांधून घ्यायचे. तर हसोळी गाठ द्यायची नाही लगेच, अशी तुटली पाहिजे, अशी पॅक गाठी द्यायच्यात. आणि हे दोरा एवढं एवढं ठेवायचं आणि बाकीचं कट करून घ्यायचं. तर आता पर-, परत आपल्याला तसंच करायचं. ह्याच्या पुढं बी हे हळूच उचलायचंय आणि जवळ जवळ घ्यायचा जरा दोरा बांधून, लय लांब लांब घेऊ नका बरं का, जवळ जवळ घ्यायचं आपल्याला हे दोरा बांधून. मापाने करा, लय लांब लांब बांधू नका, कारण की हे व्यवस्थित दिसणार नाही परत. ज्या टायमिंगला आपल्याला गजरा बनवून आपल्याला बघायचं आहे त्या टायमिंगला हे चांगलं दिसणार नाही, त्यामुळं जवळ जवळ बांधा. म्हणजे आपण कापसाची नाही का वात करत असतो, म्हणजे कापसाची माळ करत असतो आपण देवाला घालायला, त्या प्रकारे हे दिसती आपण बांधताना, ते तसंच दिसलं पाहिजे. इथनं परत असं एवढं कट करून घ्या, इकडून बी असं कट करून घ्या. त्या पुढं परत आपल्याला बांधायचे. आणि जवळ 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 घ्या बरं का, लय लांब घेऊ नका, कारण की लांब घेतल्याने ना व्यवस्थित दिसणारच नाही. तर हे अशा प्रकारे आपण बांधून घेतलंय. आता हे करायचं आपल्या दोरा कट, जो शिल्लक राहतो ना लोकरीचा दोरा तो कट करून घ्यायचा आहे. लय बी बारीक कट करू नका, आणि लय बी मोठा ठेवू नका. तर हे असं कट करून घ्यायचं आपल्याला आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं बरं का, नाहीतर हे कट करायच्या ना दोरा तुम्ही हे जो आपण बांधलेला आहे ना ह्या साईडला अशी डिझाईन केली ना ती तुम्ही टाकताना तोडून, मग जरा व्यवस्थित बघून कट करा. तर आपण बघू शकता आता झालंय सगळंच कट करून आपले दोरे. आणि दिसायच्या टायमिंगला हे असं मस्तपैकी दिसतंय, तुम्हाला दिसतंय का दोरा? हे लोकरीचा गजरा तयार झालाय आपला. अजून आपल्याला थोडासाच इंतजार करायचा आहे की इतका भारी गजरा होणार ना आपला. तर त्यासाठी काय करायचं बहिणींना माहिती का, जो हिथनं स्टार्ट करायचं, जो हिथनं असा वर जो दोरा दिसतोय ना पांढरा पांढरा, फक्त तेवढंच कट करून घ्या बरं का. हो का, जो अबोली कलरचा जो दोरा आपण टाकला ना त्याच्यात तो कट करायचा नाही आणि ही एकदम हळू कट करा, कारण की अबोली कलरचा जो दोरा मधनं कट झाला ना तर तुमचं सगळं जेवढं मेहनत केलेली गजरायला आहे ना तेवढी सगळी वाया जाईल बरं का. त्यामुळे व्यवस्थित करा, आपल्याला काय घाई गडबड काही नाही. आणि बघताना कैचीत फक्त पांढरा दोरा आला का हे पण बघायचा, कारण की अबोली कलरचा जो दोरा आला ना तर गजरा एकदम गजरा तिथनं कटच होतोय. त्यामुळे व्यवस्थित बघा, असा फिरून घेत जावा गजरा बघताना आणि फक्त आपल्या ह्या पांढऱ्या दोऱ्याकडे लक्ष द्यायचं, हे पांढरे लोकरच आपले कट झाले पाहिजे. तर ह्या प्रकारे अशी कट करून घ्यायची. तर चला सगळंच आपण हे कट करून घेऊ. तर तुम्हाला दिसलं का इथं मी कसं कट केलंय, लक्ष द्या कैचीकड. ते व्यवस्थित असं फक्त एक एक दोरा जर तुम्ही घेतला आणि कट केला ना तरी चालतो. लेले दोरे घेऊन अबोली कलरचे दोरे कट करून घेतात, त्यामुळं नीट लक्ष देऊन एक एक दोरे कट करा. तर आता चला आपण सगळे हे दोरे कट करून घेऊ. तर आपण हे कट करून घेताना ना अबोली कलरचा दोरा आहे ना नीट हातात धरायचा आणि मग हे कट करून घ्यायचं. तर दिसतंय का तुम्हाला सगळं कट करून झालेलं आहे आपला गजरा मस्तपैकी असा. तर जे ह्या साईडला जर राहतो ना तेव्हा मी दुसरा गजरा दाखवते. तर हे कट करून घ्यायचं आपल्याला, हे असंही चित्रवाणी दिसतं, चांगलं दिसत नाही, मग हे असं व्यवस्थित कट करून घ्यायचं, म्हणजे हे असं दिसतंय. आता या साईडचं बी कट करून घ्यायचं आपल्याला. ते तर मी दोन गजरे करून घेतलेले आहेत, तुम्हाला जितके वाटत ना तितके गजरे करून घ्या. तर इथं मी दोन कलर करून घेतलेत गजरे आणि तुम्हाला दिसत असेल. आणि सगळ्याच बहिणींना बरं का, म्हणजे असं प्रत्येक बहिणीला अबोली कलर आणि पांढऱ्या कलरचा गजरा लय आवडतो, मला पण लय आवडतो पांढरा कलर आणि अबोली कलरचा. आणि ज्याला पांढऱ्याच कलरचा फक्त गजरा आवडत असेल ना तर त्यांनी फक्त पांढऱ्या कलरचा केला तरी चालन. आता इथं मला अबोली कलरचा आवडतो म्हणून मी अबोली कलरचा आणि पांढऱ्या कलरचा दोन्ही हे मिक्स केलेला आहे. आता तुम्हाला जर फक्त पांढऱ्या कलरचा आवडत असला ना तर तुम्ही फक्त पांढऱ्या कलरचा गजरा करा आणि मला कमेंट करून सांगा गजरा कसा झालाय. तर करून बघा, ट्राय करा, सोपा एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. फक्त लोकरीचा दोरा घेतलेला आहे मी अबोली कलरचा, पांढरा कलरचा. तुमच्याकडे फक्त पांढरा कलरचा असला तरी घ्या, आणि दोरा लय महाग भेटत नाही, फक्त दहा रुपयाला हा दोरा भेटतो. हे लोकरीचा दोरा आहे ना तर फक्त दहा रुपयाला एक दोरा भेटतो. मग दोन कलरचे आणा, एक पांढरा आणि एक अबोली कलरचा.
हा दहाचा आणि हा दहाचा, म्हणजे वीस रुपयात आपला असला भारी गजरा झाला ना की तुम्ही दहा पंधरा वर्ष आरामशीर वापरू शकता, तरी काहीच होणार नाही या गजऱ्याला. तुम्ही कंटाळून कंटाळून म्हणता बास आता तुझं संपलं, आता हे सगळं ठेवून द्या कपाटात, पण तुमची काय गजऱ्याची गॅरंटी वॉरंटी अजिबात संपणार नाही. असला भारी आपण गजरा केला. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी साडी पिन घेतली, म्हणजे जी आपली सेफ्टी पिन असते ना ती घेतली. तुम्ही you pin वापरा, सेफ्टी पिन वापरा किंवा अशी टिकटॉकची जी क्लिप असतो ना तो वापरा, कोणताही क्लिप वापरा. आणि हा असा मस्तपैकी गजरा आपल्या केसात माळा. तर तुम्हाला दिसत असेल किती छान गजरा दिसतोय बघा केसात. आवडला का तुम्हाला गजरा? किती भारी दिसायला लागला, भारी गजरा दिसतोय ना हा, की तुमच्या मैत्रिणी सुद्धा म्हणतील कुठनं केला हा गजरा, कसा बनवलाय सांगा आम्हाला पण, म्हणतीनच नक्कीच म्हणतील तुमच्या मैत्रिणी. आणि त्यांना सुद्धा सांगा, एकदम सोपी आपली पद्धत ही गजरा बनवण्याची. आणि हा गजरा मस्तपैकी असा बनवून बघा, तुम्ही किती वर्ष वापरा. आणि कोणत्या कार्यक्रमात जरी तुम्ही गेलात आणि आंबाडा घातलेला असेल आपण, तर त्या आंबाड्याला असा गजरा गुंडवू शकता, हा तरी छान दिसणार. आणि पूर्ण कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा हा गजरा काढला ना तर हाय तसा असणार आहे. कारण की आपण विकतचे जो गजरे घेतो दोनशे अडीचशे रुपयाचे जे गजरे घेत असतो ते गजरे लगेच सुकून जातात. दोनशे तीनशेचे घेतलेले असते दोन तीन तासातच संपलेले असते, दोन ते तीन तास लय झाले त्याला वाया जायला ते गजरे, कारण की लगेच वाळून जातात, लगेच फेकून द्यावं लागतं. पण हे गजरे तुम्हाला फेकून द्यायची गरज नाही. आणि दिसताना कसले भारी दिसतात बघा बरं तुम्ही, एकदम भारी दिसतात, भारी दिसतात का नाही?